बहिणींचं नशीब चमकलं, आता बहिणीला मिळणार डायरेक्ट 5000 रुपये. एकनाथ शिंदेंची मोठी घोषणा. राज्यातील 91 लाख बहिणींना फेब्रुवारी आणि मार्चच्या 2 हप्त्याचे 3000 अधिक 2000 रुपये गिफ्ट मिळणार. गिफ्टसाठी 3200 कोटीचा निधी मंजूर झालाय. बहिणींना 2 मेसेज येणार, एक 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज आणि दुसरा 2000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार. लाडक्या बहिणींना 2 हप्ते जमा व्हायला सुरू झालेत. 33 लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत.
आज 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील. आता उद्याही पैसे जमा होतील.
आज बहिणीला डायरेक्ट 5000 रुपये जमा होणार. आज 14 जिल्ह्यात लाडक्या बहिणीला 3000 अधिक 2000 रुपयाचं गिफ्ट मिळणार. राज्यातील 91,45,000 कुटुंबांना हे 2000चं गिफ्ट मिळणार. अर्थसंकल्पात 3200 कोटीची तरतूद मंजूर. आता तुम्हाला 5000 रुपये मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त 5 मिनिटं पहा. 5000ची यादी थोडीशी वेगळी आहे. या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. आता बहिणीला डायरेक्ट 5000 रुपये मिळणार आहे. नियमांना बहिणी घाबरत होत्या, पैसे येणार की नाही अशी चिंता करत होत्या, योजना बंद होईल की काय, आम्ही अपात्र होणार का काय, त्यांची चिंता कायमची मिटवली. ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांना देखील आम्ही पात्र करणार आहोत. अपात्र बहिणी पात्र होणार.
त्या ज्या ज्या बहिणीचे कागदपत्र त्याच्यामध्ये त्रुटी असेल, त्या अपात्र असतील, त्यांना त्यांचे कागदपत्र घेऊन त्यांचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यांनाही पात्र केलं जाईल.
फेब्रुवारीच्या निधीची वाट पाहणाऱ्या महिलेला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र सुरू झालेला आहे. 3000 रुपये खात्यात यायला लागले. स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी कालपासूनच निधी सुरू झालाय.
लाडकी बहीण योजना याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
राज्यातील लाखो महिलांना मेसेजेस आलेले आहेत.
हे बघा, 3000 रुपये जमा झालेले दिसतात त्यांचे.
आमच्या सगळ्या महिलांना आलेले 3000 रुपये आले क्रेडिट.
झालेत पैसे तुमचे? तुमचे झालेत तीन तीन झाले.
बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना 3000 रुपये आता खात्यात जमा झाल्याचा मेसेज देखील आलेला आहे.
राज्य शासनाकडून आज 14 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तुमच्या जिल्ह्याचा नंबर आज आहे की उद्या आहे लगेच पाहून घ्या, कारण की बहिणीला आज 2 मेसेज येणार. 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज आणि लगेच 2000 रुपये जमा झाल्याचा दुसरा मेसेज येणार आहे. पण हे 2000 मिळवण्यासाठीची यादी थोडीशी वेगळी आहे, कारण की ते फक्त 91 लाख बहिणींनाच मिळणार आहे. तुमचं नाव त्या 91 लाखात घालायचं असेल तर हा व्हिडिओ 2 मिनिटं बघायचा आहे. 3000 रुपयाचे वाटपाची जी आहे सुरुवात झालेली आहे, त्याचं वेळापत्रक देखील तयार आहे. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व बहिणींना वाटप होणार. आदिती तटकरेंनी दिली माहिती.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
लाडक्या बहिणींना 5000 रुपये आता मिळणार आहे. बहिणी हर्षोल्लासित झाल्या आहेत, कारण की 3000 रुपये बहिणींना काल पडलेले आहेत. 2000 रुपयाचा मेसेज अजून येणं बाकी आहे. बहिणी हर्षोल्लासित झाल्या. पहा, कमेंट देखील तुम्ही पाहू शकता. मला डबल पैसे आले साहेब, खूप खूप धन्यवाद, खूप आनंदी आहोत आम्ही. दुसरी कमेंट, 9 वाजून 23 मिनिटांनी 3000 रुपये जमा झाले, धन्यवाद. पैसे कालच मला आले, thank you दादा, खरंच खूप आधार वाटला. धन्यवाद शिंदे साहेब, आज 3000 रुपये आले. बहिणीला 3000 अधिक 2000 असे तब्बल 5000 रुपये मिळणार आहे. 5000 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला त्या यादीत जावं लागेल, त्या यादीत नंबर लावावा लागेल. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी इथून पुढे 2100 रुपये आम्ही देणार आहोत, तर या संदर्भात मोठी घोषणा केली, 2100 रुपये आम्ही देणार आहोत. आज कोणत्या 14 जिल्ह्यात आणि कोणत्या मेन 12 बँकांमध्ये पैसे येणार आहे याची सविस्तर यादी आपण पुढे सांगितलेली आहे. तुमचं जर पोस्टात खातं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे, कारण की पोस्ट खात्यामध्ये मेसेजेस येत नाहीयेत. त्याचबरोबर स्टेट बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल, तर यामध्ये देखील काही प्रॉब्लेम आलेले आहेत. बऱ्याचशा महिलांना आता असं वाटतंय की पैसे आम्हाला येणार नाही, पण तुमच्या बँकेचा जर हा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला पैसे तुमचे येऊ शकत नाही. तर बँकेच्या संदर्भात देखील एक मोठी सूचना आलेली आहे. काल अधिवेशनामध्ये विरोधकांनी ज्या प्रश्न विचारले लाडक्या बहिणी संदर्भात की लाडक्या बहिणी अपात्र झाल्या, पैसे बंद होतील, तर त्यांना अधिवेशनात लाडक्या बहिणीच्या ज्या योजनेच्या ज्या आहेत आदिती ताई, त्यांनी देखील क्लिअर सांगितलं आहे की कोणते नियम बदललेले नाहीत, सगळ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. अधिवेशनात विरोधकांना ताईंनी उत्तर दिलं. आज कोणते 14 जिल्हे असणार आहे त्याची यादी बघून घ्या आणि 2 हजाराचं गिफ्ट मिळवण्यासाठी काय करायचं आहे याची माहिती देखील व्हिडिओमध्ये आहे. पहा, 5000 रुपये जर तुम्हाला मिळवायचे असतील तर इथून पुढे तुम्ही फक्त 2 मिनिटं हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की 91,45,000 कुटुंबातील महिलांना हे 2000 रुपयाचे गिफ्ट मिळणार आहे. 3200 कोटी रुपये अर्थसंकल्पात यासाठी मंजूर करण्यात येणार आहे. अधिवेशनात याची माहिती मिळालेली आहे. 14 कोणते जिल्हे आहेत आता लक्षपूर्वक बघायचं आहे आणि 2000 रुपयाच्या गिफ्टसाठी तुम्हाला काय करायचं आहे या संदर्भात देखील सविस्तर माहिती मिळणार आहे. पहा, 5000 रुपये खात्यात येण्यासाठी हा व्हिडिओ 2 मिनिटं पहा, नाहीतर फक्त 3000 येतील आणि तुम्ही खुश व्हाल. मागच्या महिन्यात देखील बहिणींना 2000 रुपये हे मिळालेले आहेत. तुम्हाला जर फक्त 1500 मागच्या महिन्यात मिळाले असतील तर व्हिडिओ पूर्ण पहा. महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांपैकी 14 जिल्ह्यांमध्ये आज वाटपाची प्रक्रिया सुरू झाली आहे. 36 जिल्ह्यामध्ये एका दिवशी होत नसल्यामुळे प्रत्येक यादीला जी बँकेला जी आहे यादी पाठवण्यात आलेली आहे, यादी अनुसार 14 जिल्ह्यांची निवड झालेली आहे. त्यातच एक गोड बातमी आली की 2000 रुपयाचे गिफ्ट देखील तुम्हाला आता मिळणार आहे. पहा, राज्यातील 36 जिल्हे, 36 जिल्ह्यातील जवळपास 2 कोटीहून अधिक पात्र लाभार्थी बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वाटप करणार आहेत.
3000 रुपये लगेच येतील. दुसरा मेसेज 2000 रुपयाचा येणार आहे. आजचे 14 जिल्हे कोणते आहेत लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे आणि 2000 रुपयाच्या गिफ्टसाठी तुम्हाला काय करायचं आहे संपूर्ण सविस्तर ऐकायचं आहे. पहा, 6 प्रशासकीय विभाग आहेत, ज्यामध्ये अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग. प्रत्येक विभागातून 1, 2, 3, काही विभागातून 3 तर काही विभागातून 2 अशा जिल्ह्यांची निवड केलेली आहे. पण 2000 रुपये जे आहेत ते 91 लाख बहिणींना आता मिळणार आहे. त्यासाठी जी छोटीशी पात्रता आहे, छोटं काम करायचं आहे. सगळ्यात आधी आपण जिल्ह्यांची यादी पाहतोय आणि लगेच 2000 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते देखील आता सांगणार आहे. पुणे विभाग आहे बघा, पुणे विभागामधले जे जिल्हे आहेत पहा, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. तर यामध्ये पुणे विभागातून फक्त 2 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. ते 2 जिल्हे आहेत सांगली आणि सोलापूर. सांगली आणि सोलापूरमध्ये आज पैशाचं वाटप होणार आहे. मेसेजेस येत आहेत, तुम्हाला मेसेज आला असेल तर कमेंट करा. त्यानंतर पुढचा विभाग आहे पहा नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये 5 जिल्हे येतात, ज्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. अहिल्यानगर क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा जिल्हा असल्यामुळे 2च जिल्ह्यांची निवड जी नाशिक जिल्ह्यामधून नाशिक विभागात करण्यात आली ती म्हणजे अहिल्यानगर आणि जळगाव जिल्हा. तर या 2 जिल्ह्यामध्ये कोणत्याही क्षणी आज 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल, पण 2000 रुपयासाठीची वेगळी यादी आहे. त्या यादीत नंबर लावण्यासाठी काय करायचं पुढे सांगतो. त्यानंतर पुढचा विभाग आहे बघा नागपूर विभाग. नागपूर विभागात 6 जिल्हे येतात. 6 जिल्ह्यापैकी 2च जिल्ह्यांचा नंबर त्या ठिकाणी लावण्यात आला आहे. आता जिल्हे आहेत पहा नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर यामध्ये स्वतः नागपूर आणि चंद्रपूर या 2 जिल्ह्यांचा नंबर लावण्यात आला आहे. उर्वरित 4 जिल्ह्यांना वाट पाहावी लागेल. 2000 रुपयाची यादी पुढे सांगणार आहे. कोकण विभागामध्ये जर आपण बघितलं 7 जिल्हे येतात. मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी. तर यामध्ये रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याचा नंबर त्या ठिकाणी लावण्यात आला आहे. 2 विभाग राहिले, पुढच्या 2 विभागामधून 3-3 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये 8 जिल्हे येतात. छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. यामध्ये बीड, जालना, धाराशिवची निवड करण्यात आली आहे. 3 जिल्हे घेण्यात आले आहे छत्रपती संभाजीनगर विभागातून. 2000 रुपये कोणाला मिळणार? 91 लाख बहिणी कोणत्या आहेत? अमरावती विभागामधून शेवटचे जे 3 जिल्हे आहेत बघा, यवतमाळ, बुलढाणा आणि अमरावती या 3 जिल्ह्यांची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे. आता तुम्हाला 14 जिल्ह्यांची यादी सांगितली. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झाले आणि तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे लगेच कमेंट करा, कारण की 2000 रुपये तुम्हाला अजूनही जमा झाले नसतील तर मग तुम्ही त्या ठिकाणी नाराज व्हाल. कारण की पहा, जे 91 लाख बहिणी कोणत्या आहेत तर त्यांच्यासाठी जे आहे निधी वाटप सुरू झालं आहे. मागच्या महिन्यात देखील बहिणीला 2000 रुपये जमा झाले, म्हणजे मागच्या महिन्यात 1500 अधिक 2000 असे 3500 रुपये जमा झाले आहे आणि तुम्हाला फक्त 1.5 जमा झाले असतील तर तुमचं नुकसान झालेलं आहे. 2000 कशाचे आहेत लक्षपूर्वक ऐका. तर एक योजना सुरू केली होती ज्यावेळेस त्या शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक योजना सुरू झाल्या होत्या.
त्यापैकीच एक लाडकी बहीण योजना होती, त्यानंतर अन्नपूर्णा योजना होती आणि त्यानंतर एक शेतकऱ्यांसाठी योजना सुरू केली होती, ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर या योजनेचा 6वा हप्ता आता येणार आहे. त्यासाठीची अर्थसंकल्पात 3200 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या नावावर शेतजमीन असणं आवश्यक आहे, तुम्ही महाराष्ट्रातले शेतकरी असणं आवश्यक आहे, तुम्ही PM किसान सन्मान निधीचा जे आहे लाभ घेणे आवश्यक आहे. ज्या बहिणी PM किसान सन्मान निधीचा लाभ घेत आहे, ज्यांच्या कुटुंबात कोणी लाभ घेत असेल तर त्यांना हे पैसे डायरेक्ट जमा होणार आहे. PM किसानचा जो हप्ता 19वा तो 2000 रुपये मागे 2-4 दिवसापूर्वी जमा झाला आहे, तर तो तुम्हाला आला नसेल तर कमेंट करा, कारण की हे 2000 रुपये तुम्हाला आता मिळणार आहे. हे 2000 आणि हे 3000 साधारणपणे एक 10 मार्चपर्यंत हे पैसे येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजे 3 + 2 असे 5000 रुपये तुम्हाला आपोआप तुमच्या खात्यात येणार आहे. हे 3000 रुपये तर लगेच जमा होतील, पण 2000 रुपयासाठी तुम्हाला 2 दिवस वाट पाहावी लागेल. पण त्यासाठी तुम्ही PM किसानचे लाभार्थी असणं गरजेचं आहे. PM किसानचे लाभार्थी नसाल तर PM किसानचा फॉर्म तुम्ही भरू शकता. तो फॉर्म कसा भरायचा याविषयी माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करा. आणि नमो शेतकरीचा लाभ तुम्हाला आपोआप मिळेल. असे 3 + 2 5000 रुपये तुम्हाला मिळतील. आणि इथून पुढे सरकार काय करणार आहे, हे 2000चे 3000 करणार आहे. नक्कीच तुम्हाला जे आहे पुढील महिन्यामध्ये कदाचित 2100 अधिक हे 2000 असे मिळून 2400 जवळपास 4100 रुपये देखील त्या ठिकाणी मिळू शकतात. तर नक्कीच एक आनंदाचं वातावरण माता भगिनींमध्ये सुरू झालेलं आहे आणि राज्यात देखील नमो शेतकरी योजनेमुळे महिलांचा डबल फायदा त्या ठिकाणी होत आहे. फक्त महिलांच्या नावे जर नमो शेतकरी योजना असेल तर मग थोडासा प्रॉब्लेम होतो, पण महिलांच्या नावावर पुरुषांच्या नावावर जर असेल, त्यांच्या घरातले जर पुरुष शेतकरी असेल तर मग अजिबात टेन्शन नाही, कारण की याचे पैसे तुम्हाला त्या ठिकाणी येऊन जातील. बाकी मग सर्व बँकेमध्ये पैसे येणार आहे. पोस्ट खात्याचा जर प्रॉब्लेम थोडासा असा झाला आहे की पोस्ट खात्यामध्ये मेसेजेस लेट येतो, त्यामुळे पोस्ट खात्याचा एक नंबर आहे, मिस कॉल नंबर, तो आहे बघा 8424046556. पहा नंबर पुन्हा एकदा 8424046556. तर या नंबरला कॉल करून तुम्ही तुमचा बॅलन्स चेक करून घ्यायचा आहे, नक्की पैसे आले की नाही, कारण की बऱ्याच वेळा काय होतं पैसे येऊनही समजत नाही, तर त्यामुळे तुम्ही या नंबरला कॉल करून नक्की चेक करू शकता. नंबर पुन्हा एकदा 8424046556. तर कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.